श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. चैत्र शुक्ल प्रतिपदा ते चैत्र पौर्णिमा हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे, कारण याच्यामध्ये येतेची चैत्र नवरात्र. आता चैत्र नवरात्र आपल्याला आई भगवतीची कुलदेवीची सेवा करायची असते. आजच्या व्हिडिओमध्ये प्रत्येक महिलांनी आपल्या घरात चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा ते चैत्र पौर्णिमेपर्यंत काय महत्त्वाची कामे करायची आहेत, छोटे उपाय जे काही तुम्हाला करायचे आहेत त्याबद्दलचीच आपण आज माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम असं म्हटलं जातं की चैत्र शुक्ल प्रतिपदा याच दिवशी ब्रह्मदेवाने ह्या सृष्टीचे उत्पत्ती केली होती. गुढीपाडवा हे साडेतीन मुहूर्तापैकी एक असा अतिशय महत्त्वाचा पूर्ण मुहूर्त मानला गेला आहे. तर या दिवसापासून चैत्र नवरात्र आणि रामनवरात्राला सुद्धा सुरुवात केली जाते. पण आपल्याला चैत्र नवरात्र ते चैत्र पौर्णिमेपर्यंत आपल्या घरात कुलदेवीची माता लक्ष्मीची जी काही सेवा सांगणार आहे त्याच्यातली जेवढी जमेल तेवढी जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करावा. सर्वप्रथम चैत्र नवरात्र आपण शारदीय नवरात्री साजरी करत असतो. ज्या पद्धतीने शारदीय नवरात्र आहे त्याच पद्धतीने चैत्र नवरात्र आहे. कुळाचार करायचा असतो. चैत्र नवरात्रीमध्ये ज्या पद्धतीने शारदीय नवरात्रीमध्ये कुळाचार कुळधर्म केला जातो त्याच पद्धतीने हा चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा कुळाचार कुळधर्म केला जातो. तुमच्याकडे नसेल तरी सेवा करायला हरकत नाही. बऱ्याच घरात घटस्थापना केली जाते, आमच्याकडे घटस्थापना केली जात नाही. हो, जी काही सेवा आहेत, जे काही नियम अटी आहेत ते आवर्जून पाळण्याचा प्रयत्न करा. आधी आपण नियम अटी बघूया. नियम अटी म्हणजेच काय, तर जर तुम्ही बघा सेवा करत असाल चैत्र नवरात्रीमध्ये आठ नऊ दिवस तुम्ही घरामध्ये मांसाहार धूम्रपान वर्ज्य करायचं आहे आणि चैत्र पौर्णिमेपर्यंत म्हणजेच बारा एप्रिलपर्यंत तुम्हाला सेवा करायची आहे. ज्यांना सात पाठ करता येईल त्यांनी दुर्गा सप्तशतीचे अगदी तुम्ही तुमची कुठलीही कुलदेवी असली तरीही तुम्ही दुर्गा सप्तशती पारायण करावे. एक पाठ करा, तीन पाठ करा, चौदा पाठ केले तर अतिशय उत्तम. पण या या चैत्र नवरात्रीच्या कालावधीमध्ये ते चैत्र पौर्णिमेपर्यंत चौदा दुर्गा सप्तशती पाठ जर झाले तुमच्याकडून तर संपूर्ण नवचंडिका केल्याचे फळ मिळत असते. जर तुमच्याकडून चौदा पाठ झाले तर अर्थात सामूहिक पाठ आपल्या केंद्रात चालू असतात आवर्जून, तर आवर्जून तिथे जाऊन तुम्ही सुद्धा हजेरी लावू शकता. संकल्पोक्त पाठ करायचे असेल तर ते घरात करायचे असतात. केंद्रात केलेले पाठ आपल्या घरात पाठामध्ये मोजता येत नाहीत. चैत्र नवरात्रीच्या कालावधीमध्ये ते चैत्र पौर्णिमेपर्यंत जेवढी पाठ करता येईल तेवढे दुर्गा सप्तशतीचे पाठ करावे. आपल्या आयुष्यात वारंवार दवाखाना, वारंवार आजारपण, खूप कमवता पण तेवढे जातात. याला याला कुठेतरी कुळदेव कुलदेवी यांची सेवा न होणं, त्यांचा मानपान न होणं, त्यांचा व्यवस्थित कुळाचार न होणं, सगळ्या गोष्टी कारण असतात. आपल्याला बघ आपल्याला आपल्या कुळदेवीची ओढ असते, त्याच पद्धतीने कुळदेवी तुमची कुळदेवी माहिती करून घेणं महत्त्वाचं आहे. दुर्गा सप्तशती पाठ एकच पाठ केला तर मनात हुळहुळ असते की ह्याने एवढं केलं, त्याने तेवढी सेवा केली. आपल्याला अडचणी असतात, लहान मुलं आहेत.
खूप संसारिक जबाबदारी असतात, तर अशा वेळी सेवा करता येत नाही. मग काय होतं, एक पाठ केला, दोन पाठ केले, जेवढं जमेल तेवढं करण्याचा प्रयत्न करा. ज्यांना नाही शक्य होत त्यांनी काय करायचं आहे, तर छानपैकी सिद्धकुंजिका स्तोत्रम रोज तुम्ही अकरा वेळा सिद्धकुंजिका स्तोत्रम पठण केल्यावर दुर्गा पाठ फळ मिळतं. याचा अर्थ असा आहे का श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करायचं नाही? दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण प्रत्येक अध्यायाची फलश्रुती खूप प्रभावी आहे. जेव्हा तर संसारिक अडचणी कितीतरी अडचणी असो तर मार्गी लागतात. या गोष्टी करणं महत्त्वाचं आहे. ज्यांना नाही शक्य होत त्यांनी काय करायचं आहे, सिद्धकुंजिका स्तोत्र पठण करायचं आहे. सकाळी उठल्यावर मी माझ्यावरून सांगते की बघा, मी सुरुवात विष्णू सहस्त्रनामाने सुरुवात करते. कनकधारा स्तोत्रम एक वेळा म्हटलं तर धनुवृद्धीसाठी कनकधारा स्तोत्रम अतिशय महत्त्वाचं आहे. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल किंवा टाक असेल, देवीची मूर्ती असेल, माता लक्ष्मीची मूर्ती असेल, अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर त्याच्यावर ही चैत्र पौर्णिमेपर्यंत कुंकुमार्चन करायचं आहे, विसरायचं नाही आहे. तर तुम्ही बघा तेच कुंकू वारंवार कुंकू घेऊन कुंकुमार्चन करा. कुंकुमार्चन करताना श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचं आणि भगवान विष्णूंचं आसन आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही कुंकुमार्चन करताना तेव्हा तुम्ही करोडपती व्हाल असं मी अजिबात म्हणणार नाही, पण हो, तुमची आर्थिक परिस्थिती खूप चांगली प्रमाणात होते. कुंकुमार्चन हे खूप सुंदर अशी अतिशय प्रभावी सेवा आहे. श्रीयंत्र नसेल तर तुम्हाला पर्याय सांगितलेले आहेत, तर मूर्ती फोटो असेल तर छानपैकी कुंकुमार्चन करावं. कुंकुमार्चन करून झाल्यावर ते लगेच कुंकू काढून घ्यावं. नंतर ते कुंकू वारंवार वापरलं तरी चालेल, पण ते कुंकू वाटत बसू नका. याचं कारण पण तुम्हाला सांग, त्याच कुंकावर डबल चार वेळा दहा वेळा सेवा होते ना, तेव्हा त्या कुंकाची ताकद वाढते. आणि ते नेहमी कुठलेही शुभकाम करत असताना, चांगल्या कामाला जात असताना स्त्रियाने तर येणारं संकट बाधा तुमच्यापर्यंत येतसुद्धा नाही, तेवढी प्रभावी आहे ते कुंकू. कुंकू वाटत बसू नका. ज्यांना हवं आहे तू तुझी सेवा कर, मी तुला कुंकू देणार नाही. तुम्हाला तुम्ही म्हणाल की दिल्याने कधी काही कमी पडत नाही, आपण ते कुंकू द्यायचं नसतं, आपल्यासाठी असतं, घरातल्यांना द्या, पण मैत्रीण आहे तर तुम्ही तुमची सेवा करा. तर बघा, आपल्या घरात सकाळ किंवा संध्याकाळी देवपूजा झाल्यावर भीमसेनी कापूर घ्यायचा, भीमसेनी कापूर आणि त्याच्यावर लवंग ठेवायचे आहेत आणि नवार्ण मंत्र, तर तुम्हाला ओम मॅम क्लीम चामुंडा हे बिच्चे संपूर्ण ते जळेपर्यंत मंत्रजप करायचा आहे. तर ते थोडंसं बघा लवंगा उरते ते निर्मला टाकायचं आहे. पंधरा दिवस ही सेवा करायची आहे. तुम्हाला आवर्जून करायचं आहे. काही घरात घटस्थापना केली जाते, काही घरात केली जात नाही. प्रत्येकाच्या घरात नियम अटी वेगवेगळे असतात, त्या पद्धतीने आपल्याला पाळावेच लागतात, हरकत नाही. पण जे काही सेवा सांगितलेली आहे, चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंतीच्या दिवशी कुळाचार केला जातो, कुळधर्म केला जातो. परत सांगते, काही घरात केला जातो, काही घरात केला जात नाही.
काही नवरात्री आहेत तर चार नवरात्री असतात, आपण दोनच साजरी करत असतो. गुप्त नवरात्र असते. या दोन्हीमध्ये आमच्याकडे पद्धत नाही तर हरकत नाही, पण करायला हवं पण करायला हवं केलं पाहिजे, खूप चांगलं आहे. तुमच्याकडून सेवा घडते. से सेवा करायला कुठलेही बंधन नाही आहे. या ज्या काही सेवा सांगितलेल्या आहेत, जेवढं जमेल, जशा जमेल त्या पद्धतीने सेवा कराव्या. कुलदेवीची सेवा ही बारा ते साडेबारामध्ये तुम्ही करू शकता. आम्ही पहाटे वाचू का? जसं जमेल तसं दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण एका बैठकीतच करायचं असतं, तर रोज तुम्ही बघा दोन दोन अध्याय वाचले तरी ठीक आहे. तुम्हाला जर दोन अध्याय वाचायचे असेल तर दिव्या कवचने सुरुवात करायची असते आणि एक दोन अध्याय वाचायचे असतात. दुसऱ्या दिवशी तीन चार अध्याय, रोज दोन दोन अध्याय वाचून तुमचे अगदी बघा दोन पाठ होतील, हरकत नाही. कुलदेवीची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. खरं तर रोज केली पाहिजे. जे काही कालावधी सांगितलेला आहे तर चैत्र पौर्णिमेपर्यंत मंगल कलश नसेल तर तुम्ही आवर्जून मंगल कलशाची स्थापना करावी. मंगल कलश प्रत्येकाच्या घरात असतो, तो असावा. तो आपल्या कुलस्वामिनीचं एक प्रतीक असतं. किंवा सेवा करत असताना अखंड दिवा लावू शकता. चैत्र महिन्यात तुम्ही पंचमी असते, षष्टमी असते, सप्तमी असते. जेव जेवढं महत्त्व शारदीय नवरात्रीला आहे तेवढंच महत्त्व चैत्र नवरात्रीला आहे. या गोष्टी केल्या पाहिजेत. आई भगवतीची, कुलस्वामिनीची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. नवरात्रीनंतर करण्याची इच्छा असेल तर चैत्र पौर्णिमेपर्यंत बिंदास करा. तुमच्या काही अडचणी असतील, संसारिक अडचणी असतील तर अशा आपल्या बघा असंख्य आपल्या अशक्य गोष्टी असतात, तर त्या या सेवेने हळूहळू कमी होण्यास मदत होते. करून तर बघा, तुम्हाला अनुभव येईल. आपल्याला बघा तीस तारखेपासून सुरुवात करायची आहे ते बारा तारखेपर्यंत. मासिक धर्म जरी आला तर खूप मोठा प्रश्न आहे की ते बघा चार पाच दिवस थांबायचे आहेत, नंतर तुम्ही सेवा कंटिन्यू करायची आहे. मनात एक ठरवायचं आहे की मला माझ्या कुलदेवीची सेवा करायचीच आहे, जेवढी जास्त करता येईल. करता करविता देव आहेत. आई भगवतीला तुमच्याकडून बघ आई भगवतीला तुमच्याकडून कुठली सेवा, किती सेवा करून घ्यायची आहे ती स्वतःच ठरवेल. पण तुम्ही पण प्रयत्न करण्याचा प्रयत्न करा. माझ्याकडून बघा जेवढं होईल तेवढं मी करणारच आहे, तेवढी मी करण्याचा प्रयत्न करेल. नाही काहीतरी बघा नवार्ण मंत्र एक माळ, दुर्गा सप्तशती ग्रंथाचे दोन दोन अध्याय मी पठण करेल असं मनाला ठरवलं तेव्हा बघा त्या गोष्टीला बांधील होतो. मला करायचं आहे बरं का. तर बघा वेळ कोणालाच नसतो, वेळ काढला तर मोबाईलवर बघा आपले दहा मिनटं असेच जातात. तर आपण आई भगवतीची, आपण गुरूंची जर सेवा केली तर नक्कीच आपल्या आयुष्यात काहीतरी बघा फायदा होतो. तर आजच्यासाठी इतकं इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूया परत अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.